सुरुवातीलाच बातमी येत आहे मित्रांनो, देशाच्या राजधानीतून दिल्लीतून. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणात उडून देणारी खळबळ. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्रासह देशात भाजपचा होतोय सुपडा साफ, तर तिकडे इंडिया आघाडीचा दमदार विजय, मध्यंतरीच सत्तांतराचे संकेत. मित्रांनो, नेमकी बातमी काय? दिल्लीमध्ये घडतायत पडद्याच्या मागे मोठ्या घडामोडी. उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा झाल्याच्या नंतर आता घडामोडींना आला प्रचंड स्वरूपात वेग. नेमकी काय आहे बातमी, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघत असतानाच देशाच्या राजकारणामध्ये सध्या निवडणूक आयोगाचा मुद्दा गरम असतानाच या मुद्द्यावरून महाराष्ट्रासह देशभरात वातावरण तापलं असतानाच निवडणूक आयोग सध्या खूप मोठ्या संकटात सापडलाय. राहुल गांधींनी संपूर्ण भाजपला घेरलंय, असं घेरलंय की अशा प्रकारची भाजपा कधीही संकटात आली नव्हती आणि त्या संकटांचा सामना करता करता भाजपाची त्रेधा तिरपीट व्हायला असून भाजपचा सध्या खूप मोठा धक्का भाजपला बसतोय. देशाच्या प्रत्येक गावागावापर्यंत निवडणूक आयोगाचा पर्दाफाश झाला आणि राहुल गांधी यांनी भाजपला पुरतं जेरीस आणलं असतानाच आता केंद्रातील सत्तांतराचे संकेत आणि किती जागा कुणाला, कोणते नेते भाजपची साथ सोडण्याच्या तयारीत आणि महाराष्ट्रात देखील कशा करतायत घडामोडी, ते देखील आपण पाहणार आहोत मुद्दे वाईज. प्रत्येक मुद्द्याला आपण मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं देशात काय घडतंय पुढच्या 15 दिवसामध्ये सप्टेंबरच्या मध्यांवरती देशात आणि राज्यात भूकंपाचे मोठे संकेत. मित्रांनो, गेल्या महिन्यामध्येच उपराष्ट्रपती धनखड यांनी राजीनामा दिला, तेव्हापासून ते प्रसार माध्यमावरती नाहीत आणि कुठेच नाहीत, कोणत्याही चर्चेमध्ये त्यांचा सहभाग नाहीत. मग धनखड गेले कुणीकडे, असा सवाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी भाजपाला केला. अचानकच धनखड यांनी आपल्या उपराष्ट्रपतीचा राजीनामा का दिला, याच्या पाठीमागं कोणतं षडयंत्र आहे, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची सरबत्ती भाजपवरती संजय राऊत यांनी केली होती. इंडिया आघाडीला वेगळाच संशय आला होता, देशात नेमकं चाललंय काय, धनखड यांना अचानक उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा का द्यावा लागला? या घडामोडींनी संपूर्ण राजकारण तापलं असतानाच निवडणूक आयोगाला घेरण्यात इंडिया आघाडी अतिशय यशस्वी झाली. दुसरीकडे केंद्रीय निवडणूक आयुक्त, माजी केंद्रीय निवडणूक आयुक्त संजीव कुमार देखील कित्येक महिन्यांपासून भारतात नाहीत, ते गायब आहेत.
ते देखील प्रसार माध्यमासमोर येऊन आपली बाजू मांडत नाहीत. नेमकं निवडणूक आयोगामध्ये काय चाललंय असा देखील सवाल इंडिया आघाडीकडून केला जात असतानाच निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त यांनी देखील सध्याच्या निवडणूक आयोगावरती जोरदार ताशेरे ओढले असून याची चौकशी झाली पाहिजे. मतांची फेरफार कशी होते, एकेका घरात 180 मतं कशी येतात याची चौकशी झाली पाहिजे. राहुल गांधी यांच्या मताला दुजोरा देत मित्रांनो या घडामोडी घडतायत. दुसरीकडे केंद्रात मात्र भाजपची सत्ता पूर्ण जाण्याच्या तयारीत आहे, डळमळीत आहे. केंद्रातील महत्वाचे तीन राजकीय पक्ष भाजपपासून विलग होण्याच्या तयारीमध्ये आहेत. चंद्रबाबू नायडू हे देखील भाजपवरती प्रचंड संतापले असून केंद्रीय निवडणूक आयोगावर देखील आगामी काळामध्ये आपल्यावर देखील अशा प्रकारची आपल्या धाड येऊ शकते. आपल्याला देखील सत्तेच्या बाहेर फेकून, आपल्याला सत्तेतून बाहेर काढून आपल्यावर देखील संकट येऊ शकतं, याची कुणकुण सध्या चंद्रबाबू नायडू यांना लागलेली आहे. नुकत्याच आता होऊ घातलेल्या बिहार विधानसभेच्या निवडणुकामध्ये नितीश कुमार यांना देखील आता खूप मोठी भीती लागू लागली आहे की आगामी निवडणुकांमध्ये मुख्यमंत्रीपद आपल्या हातातून जातं की काय, भाजपा बिहारमध्ये सत्तेवर येते की काय. त्यामुळे भाजपात आणि त्यांच्यामध्ये चांगलंच बिनसल्याची देखील चर्चा आता सुरू झाली आहे. याच वेळी महाराष्ट्रात देखील वेगवेगळे राजकीय पक्ष सध्या भाजपवरती संतप्त आहेत. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये म्हणावं तसं सौख्य दिसत नाहीये. सगळ्या नेत्यांमध्ये आता भांडणाची शर्यत स्पर्धा सुरू झाल्याचं दिसतंय. या तीन घडामोडी ताजे असतानाच मित्रांनो महायुतीला जबर झटका बसतोय. महायुती 240 ते 250 पर्यंत पोहोचण्याची शक्यता असून इकडे इंडिया आघाडी 300 जागा पार करण्याच्या तयारीत असल्याची बातमी मिळते. राहुल गांधींच्या संपर्कात महायुतीतील तीन मातब्बर नेते असल्याची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. यामुळे महाराष्ट्रासह देशभरात भाजपचं सरकार जातंय का यावरती सगळ्या क्रिया प्रतिक्रिया चालू आहेत. आगामी काळात भाजपला खूप मोठा झटका बसून काँग्रेस आघाडी 300+ करते अशी शक्यता सध्या निर्माण झाली. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?